मुकुंद नगरमध्ये शरद पवार यांची अफजल शेख यांच्या निवासस्थानी अचानक भेट, राजकीय चर्चांना उधाण. मुकुंदनगर परिसरात आज एक महत्त्वाची आणि राजकीय घडामोड घडली. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांनी उद्योजक अफजल शेख यांच्या नव्या निवासस्थानी अचानक भेट दिली. या भेटीने नगरच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून विविध चर्चांना उधाण आले आहे. ही भेट दिनांक 11 जून रोजी पार पडली. विशेष म्हणजे या भेटीवेळी अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके हे देखील उपस्थित होते. अफजल शेख हे पूर्वी आमदार संग्राम जगताप यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते. मात्र गेल्या काही काळात त्यांच्या संबंधामध्ये दुरावा निर्माण झाल्याच्या चर्चा रंगत होत्या. अशा पार्श्वभूमीवर पवार साहेबांची ही भेट राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. अफजल शेख यांनी अलीकडेच मुकुंदनगरमध्ये आपले वास्तव्य स्थिर केले आहे. त्यांच्या नव्या निवासस्थानी शरद पवार यांनी केलेली भेट केवळ शिष्टाचारापुरती होती की यामागे राजकीय डावपेच लपले आहेत, याबाबत विविध तर्कवितर्क सुरू झाले आहेत. शेख यांचा पुन्हा राजकारणात सक्रिय होण्याचा अंदाज व्यक्त केला जात असून आगामी काळात त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या अनपेक्षित भेटीचे राजकीय पडसाद काय उमटतात आणि नगरच्या राजकारणात कोणते नवे समीकरण तयार होतात, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.